नमस्कार मित्रांनो, बघा झाली बघा सगळी पॅकिंग. आता पॅकिंग करून ठेवलंय. सोमवार म्हणजे सोमवारी पण सुट्टी होती, रविवार शनिवार लागोपाठ तीन सुट्ट्या होत्या, त्यामुळं आपलं ही अडकून राहिलं होतं. मग आज लागली पॅकिंग करायला. आता सगळं पॅक करते आणि पाठवते ह्यांना. इकडं सांडगं, हे आपलं काळा तांबडा इसूर. आणि तुम्ही म्हणचाल ही का आहे, <laughs> ही का आहे म्हणचाल, तर हे आपलं एका ताईंनी सांगितलं होतं, म्हणजे त्यांना पाहिजे होतं. मग म्हणलं पाठवते, म्हणलं काय काय काळजी करू नका, त्यांच्यासाठी आपलं मकाचं पीठ आहे. आहे का नाही? गप का आता हे करा की पॅकिंग.
हाय की ओरका की.
मी हे केलंय, आता तुम्ही बघा की पॅक करायचं. हे मी वजन करून शिना बरोबर ठेवली ती. हो ही
बघा हे आहे मकाचं पीठ, हे आहे तर आपलं सांडगं, हे आहे लाल तिखट, आपलं लाल तिखट म्हणजे तांबडं तिखट, हे आपलं लाल तिखट, हे पण लाल तिखट आहे, हे पण लाल तिखट आहे.
तांबडं तिखट,
आणि हे आपला मुटका काळा इसूर आहे आणि ही मुटका काळा इसूर आहे. कसं झालंय हे दोन्हीतलं त्यांनी मागवलंय सॅम्पल,
सॅम्पल सॅम्पलला मागवलंय.
दोन्ही मिळून एक एक किलो दीड दीड किलो त्यांनी घेतलंय.
तर आता ही बघा पॅक करायचं आणि परत अजून डबल पिशव्या टाकून अजून पॅक करायचं. ही वेळभर मला हीच काम आहे बघा आज, कारण आता तर चालूला आहे एक पाच सहा किलोचं तेवढं ह्या नाशिनला म्हणलं या जावा टाकून तिथनं बारा वाजल्यापासून जी काय पुढे येते त्या ती उद्याच्याला टाकायची आहे मित्रावर. यांना लय दिवस झाला, आता तीन दिवस अडकून पडलं या. सुट्ट्या असल्यामुळे आपण तर काय करणार आहे सांगा. सुट्ट्या असल्यामुळे आपला पण नाही इलाज होता. त्या त्यांचा सकाळीच फोन आलता, तर त्यांना सांगितलं तीन दिवस सुट्ट्या होत्या म्हणलं, आज तुमच्या पार्सल टाकली जाते.
आणि इकडे चिवरखान्यांचं काय चालू आहे?
त्यांचं चालू आहे पेपर आहे तर अभ्यास करते ती या.
बर,
शाळेत ना आली व आताच आल्या उन्हात तानाशी आली चालत, मग बसली ती आपलं त्यांचं त्यांचा अभ्यास चालू आहे मित्रावर. माझं पण चालू आहे स्वयंपाक पाणी झालं, राडा तर अजून इथंच पडलाय बघा सगळा. स्वयंपाक केलं मग ह्यानी म्हणलं उरक लवकर मला जायचं आहे, दोनच्या आत जावं लागतंय व दोनच्या पुढे गेलं की ती पोस्ट ऑफिस बंद होतंय, त्यामुळे लवकर जावं लागतंय. येळाला कोणचं पण करावं लागतं बघा, येळ काय म्हणते ते येळाला लय महत्व असतं मित्रांनो. तर असं आहे सगळं बघा. तुम्हाला मी लय वेळा सांगितलं मित्रावर, आपल्या ह्या काळ्या असराला लय भारी क्वालिटी आहे. तर त्या ताईनी एक किलो पण घेतलंय आणि ही अर्धा किलोची घेतलेलं आहे ती म्हणजे त्यांच्या कुणाला तर बहिणीला का काय द्यायचं आहे जणू, त्यांनी जास्त घेतलंय. त्या म्हणल्या आधी तिला पसंत पडतंय का नाही बघती ताई, मग परत अजून शिना मागवती, मग अर्धा किलो पॅकिंग किलो संग पाठवा म्हणल्या. तर चालतंय म्हणलं, तुम्ही किलो घेतल्यानंतर ना परत जर अर्धा किलो घेतलं तरी चालतंय म्हणलं, पाठवती म्हणलं पॅकिंग करून व्यवस्थित एकदम न काय ही करता.
त्यांना सेफमध्ये गेलं पाहिजे हो.
हा एकदम सुरक्षित गेलं पाहिजे व आपलं. आपण करतोय कशासाठी, एकदम आपण जी करतोय ते आपलं काम व्यवस्थित मित्रांनो, कुठलं पण काम असू द्या, नीटनेटकं केलं तर त्याला जोम आहे बघा. कुठलं आजपर्यंत तर आपलं गेलेल्याला काय तक्रार आली नाही. तुपाची असू द्या, काळ्या तिखटाची असू द्या, सांडग्याची असू द्या, कशालाच काय तक्रार आली नाही. इथून पुढे पुन्हा आपल्याला असंच काम करत राहायचं आहे. हाय का नाही? का नाही गप्पच बसताय सकाळ सकाळ जेवण खाणं करून सुद्धा जांभळ्या द्यायला लागले तर सकाळच्या आता वाजले ते साडे अकरा बारा आणि ह्यांच्या चालू आहे त्या जांभळ्या द्यायला.
होय, उरका गिरा उरका.
कसं करायचं सांगा? आ रातभर झोपच नाही,
अहो काय तुम्हाला सांगायचं आहे, माझं कालच्यापासनं दुखतंय पोटात.
त्यांच्या फिरावून लागलंय पोटात दुखायला, रातभर झोपलं नाही तर ह्या अंगावर ना त्या अंगावर, त्या अंगावर ना ह्या अंगावर. सकाळपारी म्हणलं उठा, स्वच्छ दादा घासून आंघोळ करा, जरा गुळण्या घाला म्हणलं उठा. उठलं नव्हतं, परत उठलं, उठून शिना बघा सगळं अंगान झाडून काढलं गुरांखालचं. राहून द्या म्हणत होती पोटात दुखतंय म्हणल्यावर कशाला काय करत बसताय, पण आई ते तवे थोडीनच अगं गुराखाली लय घाण झाली, काढू ती झाडून म्हणलं. म्हणून त्यांनी सगळं गुरांखालचं घेतलं झाडून शिना. परत माझ्या संग गुरं बांधू लागायला, वैरण पण आणू लागायला, परत जाऊन शरडाशीनला आणलं. स्वयंपाक झाला, जेवण झाली, तवर आली लेकरं. लेकरं आले आले हातपाय तोंड धुतली की लगी लेकरं पण जेवली. मग म्हणलं चला आता ही पॅकिंग करावं लागतंय, दोन चार आता ही टाकायचंय म्हणून शिना बसली बसली म्हणून तर पाच ते दहा मिनिटात बघा हे आपलं पॅकिंग करून रेडी ठेवलंय. मला ह्या वजनाचं कळत नव्हतं, आपल्या अंकुरानं शिकवलंय कसं करायचं कसं नाही. उंकू माझा शिकवतो बघा सगळं. मग मी हे दाबायचं बटन ती दाबायचं, ह्यात काय अवघड नाही म्हणतो. केल्यावर कुठलंच काम माग माग पडत नसतं ग म्हणतो. तू जरा ध्यान देऊन करत नाही, ध्यान देऊन कर, सगळं येतंय. मग उंकून शिकवल्यापासून वजन फिजणं माझी मीच करते, नाही तर वजनाचं ही ह्यांच्याकडेच होतं मित्रांनो. पण आता काय नाही, माझी मी करते बघा, मला ये लागल्यापासून हळूहळू येतं व उशीर लागतं पण सगळं येतं माणसाला. आपण काय आईच्या पोटातून शिकून येतो होय भाकरी कालवण करायला, कोणच येत नाही.
आईच्या पोटात शिकून येत नाही,
दुनियात आल्यावर ह्या धर्तरीवर आल्यावर शिकावं लागतंय सगळं काय असेल ते. आ
कोणच येत नाही. म्हणजे तुला तुझ्या आईबापान शिकवलं नाही स्वयंपाक करायला?
सगळं शिकवलं माझ्या आई बापानं.
हा मग तू आईबापा या पोटातनं शिकून आली नाही तर काय कुठनं शिकून आली? हा
तुमच्या तुमच्या त्या प्रत्येक प्रश्नाचं जर उत्तर द्यायचं म्हणलं तर डोकं आउट व्हायचं माझं. आ का नाही?
आउट होय जोगं काय नाही बरं का,
मग आउट होण्यासारखंच आहे नाही कसं?
आउट होण्याजोगं कायच नाही. का हाय सांग की, प्रत्येक व्यक्ती जन्माला आल्यावर ह्या दुनियेत आल्यावर लहानाचा मोठा झाल्यावरच ती काय ना काय शिकतोय ना. कुठला ना कुठला व्यवसाय करतोय किंवा इंजिनियर होतोय, काय असेल ते जे ते नशिबाप्रमाणे.
होय, आपली शाळाच नाही तर आपल्याला काय कळायचंय हो.
मग आता तुम्ही नव का टॉपचं मसाल्याचं इंजिनियर झाला की टॉपमध्ये.
कशाचं टॉप आहे आणि कशाचं वय मित्रांनो, यांनी म्हणते तर टॉप, कशाचा टॉप आहे?
हा आता आपला नवीन ब्रँड चालू केला की राव तुम्ही, वल्ला मुटका मसाला.
होय चालू केला, पण त्याला पण गतिरोधक आहे तर ना काय ना काय. आ
अहो आपली गाडी एवढ्या स्पीडनं जाणार आहे, गतिरोधक हाय असं उडून जाणार आहेत.
हा तसं नसतं, गतिरोधक आहे तर मित्रावर. तुम्हाला मी लय वेळा सांगितलंय, पण त्या गतिरोधकला पण ही करून चालूच आहे आपलं काय ना काय. काय करता
जीवनात अडचणी येत असते, त्या अडचणीला खाचायचं नाही. आपली स्वामी आहे आपल्या पाठीशी आहे, आहे त्या कामाला आपल्या आपल्या पुढं चालायचं.
ते आहेच की व, ते कुठं आहे म्हणलंय मी, स्वामी आहे म्हणून शिना सगळं चालू चालू आहे. ही कसं नाही कसं कुणीकडं ना कुणीकडं देव मार्ग दाखवतोय, वाट दाखवतोय, त्या वाटेवर आपण चालतोया. अडचणी आल्या तरी पण त्याला तसंच त्या दाबत अडचणीला नेतोया. काय करता सांगा बरं मित्रांनो. आ
तर हे बघा कविता ताईने इकडं पॅकिंगा म्हणजे भरून ठेवलंय सगळं. आता हे पॅक करायचं चिटकवून.
हा
आता इथं लाईट नाही, ती लाईट आपल्याला इथं घ्यावं लागणार आहे. ती मशीन घेऊन प्रेस करून पॅक करायचं, परत डबल कॅरीबॅग टाकायची, परत ते अजून पॅक करायचं आणि त्यांच्यावर परत त्यांच्या नावाचं लेबल लावायचं आणि मग ते पार्सल टाकायचं आहे.
परत अजून सुखरूप पॅक करायचं.
कुटाणा मित्रांनो थोडा नाही वाटतो काय, पण कुटाणा थोडा नाही, याला लय अपदाव लागतंय.
कष्ट आहे वय ह्याच्या माग.
ही तुमच्यापर्यंत सुखरूप यायचं म्हणजे सुखाची गोष्ट नाही.
तुम्ही सांगा की सगळं नीटनीटकं करायचं, आपला इसूर करायचा. इसूर केल्यानंतर ना एक सूर म्हणजे चांगल्या स्वच्छ डब्यात भरून ठेवायचा. भरून ठेवल्यानंतर ना चांगल्या पिशवीत पॅक करायचा. एका पिशवीत केल्यानंतर ना अजून दुसऱ्या पिशवीत पॅक करायचा. ती पॅक केल्यानंतर ना परत अजून एक त्याच्यावरून एक कवर येतंय, त्याच्यावरून अजून एक येतंय, त्याच्यावरती परत चिटी आहे. अहो लय सतराशे साठ ह्याच्यात पण फळाकडे यायच्या, पण त्यातनं पण आज चालू आहे. पण काय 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 आहे ते माहिती आहे का, ती भेजे लय खाती ती. काय करायचं सांगा. आणि सगळ्यात जास्त भेजा जर माझं कोण खात असेल, दाजी खात्यात बघा, दुसरं कोण. आ
मी राव बोकडाच्या भेजा कधी खाल्ला नाही, कसला आहे ते मला माहीत नाही. आणि तुझा कधी खावावं?
माणसाची मन आहे वा मित्रांनो, भेजा खात भेजा.
हा
मग आपल्या गावाकडे ती म्हणते ती लय जर लय बोलायला लागलं तर मग माणूस सहज म्हणत.
डोकं खातो, डोकं खाऊ नको म्हणते ती, भेजा खातो म्हणजे आ
हा माणूस म्हणत ती मग हाय आपल्यात हाय म्हणून सांगते.
काय आहे भेजा आहे का काय आहे?
हा नाही, हा ती डोकं खाऊ नको.
मग असं म्हण की भेजा खाते ती म्हणजे.
माझा अवतार तर कसं झालं बघितलं मित्रांनो, या कामानं तर मला काय सुस नाही.
एक नंबर लुक झाला, एक नंबर.
कशाचा लोक माझा एक नंबर आहे.
हा असं तू भांग पाडाय गेली तर तुला भांग पडणार नाही.
हम्म, वाघ माझा शाना आहे ग बया. काय करावं वाघाला माझ्या. आ
काय नाही वागाय थोडस पोटात दुखतंय ग.
काय होत नाही वय, मी आहे की तुमच्या संग. स्वामींचं आपलं नाव घ्यायचं. पोटात जर दुखत असलं तरी पोटातलं दुखायचं राहिलंच पाहिजे. फक्त आपल्या स्वामी आईचा धावा करायचा, बाकी काय करायचं नाही. संकटातनं तारेल मारल, काय करायचं ती करल. आपला स्वामी आपल्या संग आहे.
चालू झालं बघा विचार करायला मित्रावर लगे काय जर
विचार काय करत नाही मी मी विचार करतोय आता ही सगळं भरायचं कसं, पॅक करायचं कसं, काय माझं डोकं चाललं नाही बघा.
अं, ती कशा पाय कुठं झालं माहितीये का? ही एकाच ताईच आहे बघा ही ही आणि अजून अं, ही अजून अं, ही ही सगळं जी आहे ती एका ताईचं आहे. त्यामुळे जरा कुटाणा झाला या. ह्याला आता आपल्याला बॉक्सच एक करावं लागतं सगळे पॅकिंग करायला, आहे का नाही हो?
मग ते काय आता.
हम्म.